ओम नमो भगवते श्री ज्ञानदेवाय. सद्गुरुं सच्चिदानंद केवलम करुणाकरम ज्ञानयोगेश्वरम वंदे ज्ञानदेव पुनः पुनः. ज्ञानेश्वरांची आज 750वी जयंती, तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि स्वातंत्र्य दिन ह्या तिन्हीचा एक दुग्ध शर्करा योग जुळून आलेला असल्यामुळे आज मी माझा हस्तलिखित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पूर्ण केलेले आहे. तर ही ज्ञानेश्वरी लिहिताना मला बऱ्याच अडचणी आल्या, परंतु मी रोज एक पान लिहायचा हा निर्धार करून ही ज्ञानेश्वरीचे हस्तलिखित आज पूर्ण केलेली आहे. तसं ज्ञानेश्वरी लिहून मला 6 महिने झाले, परंतु आजचा दिवस साधून मी ही ज्ञानेश्वरी आपल्यापुढे हस्तलिखितचा एक व्हिडिओ सादर करत आहे. तर पहिल्या पानावर मी पसायदान, दुसऱ्या पानावर मनोगत, अशा रीतीने ही ज्ञानेश्वरी पूर्ण केलेली आहे. पहिल्या अध्यायापासून ते 18 अध्याय पूर्ण अर्थासहित ही ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. श्लोक लालशाहीने लिहिलेले आहेत आणि ही ज्ञानेश्वरी लिहायला मला माझे गुरु अनंत महाराज आठवले, वरदानंद भारती यांच्या आशीर्वादाने मी सुरू केली आणि ती पूर्णत्वास केली. तसेच मला शिकवणारे गीता ह्या सगळ्या माझ्या भगिनी ह्यांनाही मी वंदन करते आणि हे हस्तलिखित माझ्या पुढच्या पिढीपर्यंत त्यांनी सांभाळून ठेवावी ही मी आशा करते आणि हे ज्ञानेश्वरापुढे माझी ही अर्पण करते, हस्तलिखित अर्पण करते आणि सगळ्यांना वंदन करून मी हे हस्तलिखित ज्ञानेश्वराला तसेच श्रीकृष्णा जन्माष्टमी आहे त्या निमित्ताने वंदन करून अर्पण करत आहे.
आकारू जेथ सरे, जीवतत्व जेथ विरे, द्वैत जेथे नुरे, अद्वय आणि.